काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
काय बोल ना ऐका.
या भागाचे स्टंटबाज, नौटंकीबाज आमदार यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझ्या खाजगी व्यवहाराबाबत त्यावेळी भाष्य केलं आणि म्हणून तुमच्यासमोर माझी भूमिका मांडण्याकरता मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. खरं तर माझा आणि माझ्या कुटुंबाचा जे काय आर्थिक व्यवहार आहेत, जे काय माझे व्यवसाय आहेत, जे काय माझ्या बँकेची माझी कर्ज आहेत, माझ्या ठेवी, माझं सोनं, जे काय सगळं आहे हे सगळं ॲफिडेविट, प्रतिज्ञापत्र मी सरकारला ज्यावेळी मी निवडणुकीचा अर्ज उमेदवारी दाखल केला त्यावेळी संपूर्ण माझी माहिती, माझा जो सगळा पारदर्शक कारभार आहे हा सगळा कारभार त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून दिलेला आहे. तरीसुद्धा हे जे स्टंटबाज आमदार नितेश राणे आहेत हे विकासावर न बोलता, त्यांनी केलेल्या गेल्या 10 वर्षातल्या कामावर न बोलता कुठंतरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. आणि ते सांगतायत की माझी संदेश पारकरांची आणि माझी मैत्री आहे. खरं तर अशा प्रकारचा मित्र म्हणजे नीच मित्र हा दुश्मनाला सुद्धा मिळू नये.
दुसरी गोष्ट ते सांगतायत की संदेश पारकरांचं कर्ज जे होतं 1 कोटी काही 30 लाख रुपये, संदेश पारकर अडचणीत होते आणि 1 कोटी काही 30 लाखाचं कर्ज हे त्यांनी भरलं. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, त्यांनी त्यांचं जे काय बँक स्टेटमेंट आहे, कसे पैसे मला दिले बँकच्या कुठच्या खात्याच्या अंतर्गत, त्याचं बँक स्टेटमेंट हे त्यांनी मला द्यावं, ते त्यांनी सिद्ध करावं. म्हणजे संदेश पारकरांचं कर्ज त्यांनी स्वतः भरलं, नितेश राणेंनी कसे त्यांनी कुठच्या अकाउंटला पैसे दिले, कोणाच्या आपल्या आपल्या खात्यातला पैसे दिले, हे त्यांनी जाहीर करावं. नसेल तर त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी दाखल करणार आहे. आणि त्यांनी याबाबत म्हणजे निवडणूक ही लोकशाहीमध्ये निवडणूक लागलेली आहे, निवडणुकीला मी सामोरं जातोय, मला प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतोय, जनतेमध्ये त्या ठिकाणी फार मोठं परिवर्तन आहे आणि नितेश राणेंचा 23 तारीखला पराभव या मतदारसंघातनं निश्चित आहे. खरं तर माझा जो एक चांगुलपणा आहे, माझा जो एक स्वभाव आहे, या स्वभावाचा गैरफायदा हा या ठिकाणी नितेश राणे घेत असताना दिसतो. खरं तर मी राणे समर्थकामध्ये कधीही प्रवेश केलेला नाही. मी जो प्रवेश केलेला होता जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला होता आणि त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज हे त्या ठिकाणी आलेले होते विद्यामंदिरच्या मैदानावर आणि मी काँग्रेस पक्षामध्ये त्यावेळी प्रवेश केलेला होता. खरं तर म्हणजे या राणे परिवारानं किंवा या राणे घराणेशाही आपलं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की यांना का त्या ठिकाणी सहकारी सोडून गेले. म्हणजे सतीश सावंत असतील, उपरकर असतील, गौरीशंकर खोत असतील, राजन तेली असतील, असे अनेक सहकारी हे यांना का सोडून गेले याचं त्यांनी त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं. माझा जो सगळा कारभार आहे हा एक पूर्ण पारदर्शक आहे. मला सगळी जनता या जिल्ह्यातली, या मतदारसंघातली ही जनता त्या ठिकाणी ओळखते. आणि खरं तर मी मूळ भाजपमध्येच होतो. भारतीय जनता पार्टीमध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता. ज्या दिवशी या राणे परिवाराचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नक्की झाला त्या दिवशी कुडाळच्या यशोधरा हॉटेलमध्ये ही जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मी जाहीरपणानं या सगळ्या राजकीय अपप्रवृत्तीला, या राणे परिवाराला विरोध केला आणि सांगितलं, जर नितेश राणे, नारायण राणे हे जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असतील तर मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये राहणार नाही आणि तिथंच मी भारतीय जनता पार्टी ही सोडलेली आहे. त्यामुळे मी भाजपच्या संपर्कात आहे, मी भाजपमध्ये जाणार आहे. त्यांच्या आधी मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो.
भारतीय जनता पार्टीमध्ये मी रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये नितेश राणेंच्या पूर्वी, नारायण राणेंच्या पूर्वी मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये संपर्क असण्याचा संबंधच काय त्याच्यामध्ये येत नाही. वस्तुस्थिती ही आहे की मी ही जी राजकीय अपप्रवृत्ती राणेंची आहे ही भारतीय जनता पार्टी आल्यामुळेच मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोडली. मला त्या ठिकाणी राणे समर्थक राणे भाजपामध्ये राहायचं नव्हतं. मूळ भाजपशी माझं कोणतंही वैर नाही, कुठल्याही नेत्याशी माझं वैर नाही. या राजकीय अपप्रवृत्तीशी माझं त्या ठिकाणी वैर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी ही त्या ठिकाणी सोडलेली आहे. आणि म्हणून माझं नितेश राणेला आव्हान आहे की आपल्यामध्ये हिंमत जर असेल तर या निवडणुकीमध्ये मर्दासारखे त्या ठिकाणी सामोरे जा या लढाईला. नामर्दासारखे लढाई करू नका, शिखंडीसारखी लढाई करू नका. तुमच्यात हिंमत असेल, तुम्ही तुमच्या केलेल्या विकास कामांवर बोला, तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये जनतेसाठी काय केलं याच्याबद्दल बोला. तुम्ही जे काही प्रस्थापित आहात, तुमचा जो काही भ्रष्टाचार आहे आणि तुमची जी काही घराणेशाही आहे, या घराणेशाहीच्या विरोधामध्ये जनता त्या ठिकाणी खवळलेली आहे. एक भगवं वादळ या संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे आणि या सगळ्या भगव्या लाटेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी तुमचं म्हणजे जे सगळं राजकीय अस्तित्व आहे, तुमचा जो पराभव आहे हा पराभव येणाऱ्या 23 तारीखला या जिल्ह्यातली जनता, या मतदारसंघातली जनता त्या ठिकाणी करणार आहे. खरं तर ज्या पद्धतीनं त्यांचे जे आर्थिक व्यवहार आहेत, या 23 तारीखच्या निवडणूक झाल्यानंतर कसे पैसे कोणाकडे गेले, कोणाच्या खात्यात जमा झाले, सगळ्या ठेकेदारांकडनं पैसे कोण जमा करतोय, कोणाच्या अकाउंटला ते पैसे जमा होत आहेत, कोणता PA आहे, ही सगळी माहिती निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर मी सगळ्या पत्रकारांना त्या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे खोटे आरोप, खोटे बोला पण रेटून बोला, हे किती जरी त्या ठिकाणी आरोप झाले तरी त्याचा जनमानसावर कोणताही परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. नितेश राणेमध्ये हिंमत असेल तर नितेश राणेने आपण गेल्या 10 वर्षात काय काम केलं, जनतेचे काय प्रश्न सोडवले, काय मूलभूत आरोग्य असेल, वीज असेल, पाणी असेल, रस्ते असेल, याच्यावर काय काम केलं, कुठं त्या ठिकाणी महागाईवर आपण नियंत्रण आणलं, किती लोकांना आपण रोजगार मिळवून दिलात आणि किती त्या ठिकाणी आरोग्याच्या व्यवस्था या माझ्या जिल्ह्यातल्या जनतेसाठी झाल्या, याच्याबाबतची भूमिका आपण मांडावी. माझ्या पत्रकाच्या माध्यमातून मी त्यांना स्टंटबाज आमदार म्हणून अनेक प्रश्न दिलेले आहेत, याची उत्तरं स्टंटबाज आमदार म्हणून आपण द्यावी. त्याच्यामध्ये देवगडच्या नळपाणी योजनेचा विषय आहे, 10 वर्ष झाली त्या शहराला नळपाणी योजना नाही आहे, 24 तास पाणी.
कणकवली शहरामध्ये 900 कोटीचा एक कचरा प्रकल्प आपण आणणार म्हणून सांगितलं होतं, त्या प्रकल्पाचं काय झालं? मी शेकडो प्रश्न माझ्या पत्रकांमधनं मी काही प्रश्न विचारले आहेत, शेकडो प्रश्नांची उत्तरं पहिले आमदार नितेश राणे, आपण आमदार गेली 10 वर्षात जनसेवा करणार म्हणून आपण आमदार झालो असं जनतेला सांगता, विकास केला म्हणून सांगता, विकास म्हणजे भ्रष्टाचार केलेला आहे आपण, आणि म्हणून त्याची उत्तरं तुम्ही जनतेला द्या. कसे पैसे खाल्लेत, कसे पैसे त्या ठिकाणी लोकांना लुटलं, कसं त्या ठिकाणी जनतेचं त्या ठिकाणी आपण गेली म्हणजे 35 वर्ष ही घराणेशाही या जिल्ह्यामध्ये आहे. या घराणेशाहीनं स्वतःचा फायदा केला, त्यांचा विकास झाला, पण सर्वसामान्य जनता आज विकासापासून वंचित आहे. याला जबाबदार विकासामध्ये खरा अडसर जर कोण असेल या जिल्ह्याच्या विकासाला, शाश्वत विकासाला, सर्वांगीण विकासाला, तर ते राणेंची घराणेशाही आहे. राणे हे नेतृत्व या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. त्यांना फक्त व्यक्तिगत फायदा कळतो, पण आज त्यांचा जो केविलवाणा किंवा जनतेचा दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, संदेश पारकरचं कर्ज म्हणे आपण फेडलं, संदेश पारकर भाजपच्या संपर्कामध्ये आहे, संदेश पारकर हे आपले मित्र आहेत, म्हणजे ही सगळी नौटंकी आहे, ही स्टंटबाज आहे. आणि म्हणून माझं त्याला जाहीर आव्हान आहे, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मर्दासारखे लढा, नामर्दासारखे लढू नका, शिखंडीसारखे लढू नका. तुम्हाला तुमची जागा या निवडणुकीमध्ये इथली जनता, इथले मतदार त्या ठिकाणी दाखवणार आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे.
या उमेदवारांनी केलं.
मी माझ्यासमोर मी माझी लढाई नितेश राणेच्या विरोधामध्ये आहे आणि नितेश राणेंचे आरोप करतायत, त्या आरोपाला मी त्या ठिकाणी उत्तर या ठिकाणी मी दिलेलं आहे. बाकी कोण आहेत की नाही त्याची मला म्हणजे माहिती पण नाही. तोही त्यांचा प्रयत्न आहे आमदार नितेश राणेंचा, कारण त्यांचा पराभव निश्चित आहे आणि म्हणून मताची विभागणी व्हावी म्हणून माझ्या नावाचं साम्य असलेला एक उमेदवार किंवा मुस्लिम मतांची विभागणी व्हावी म्हणून काही उमेदवार केलेत आणि म्हणूनच तिथं त्या ठिकाणी त्यांचा पराभव हा निश्चित आहे. कुठंतरी मतविभागणी होईल आणि आपल्याला फायदा होईल या आशेमध्ये ते आहेत, पण त्यांचा तो एक केविलवाणा प्रयत्न आहे. आणि म्हणून मी संदेश पारकर हा गेल्या 35 वर्षामध्ये एक सर्वसामान्यांचं नेतृत्व, जनतेच्या मनातले प्रश्न, जनतेच्या वेदना ह्या घेऊन त्या ठिकाणी लढतोय आणि त्या नेतृत्वाला हा सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद हा संपूर्ण या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून तोच आशीर्वाद किंवा तेच प्रेम, तोच विश्वास, तेच पाठबळ हे मला या माझ्या विजयाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं मी त्या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो, जर मला तुम्ही 1 कोटी 30 लाख रुपये दोन पैसे दिले असतील तर त्याची जी काय बँक स्टेटमेंट आहे आपण दिलेल्या पैशाची, ही बँक स्टेटमेंट तुम्ही या ठिकाणी पत्रकारांना किंवा जशी तुम्ही सांगताय त्या पद्धतीने दाखवावी आणि जर नसेल तर तुमच्यावर अब्रू नुकसानीचा मी त्या ठिकाणी दावा दाखल करणार आणि तुम्ही मित्र म्हणून जे मला संबोधताय, ही तुमची स्ट्रॅटेजी आहे, काहीतरी लोकांची दिशाभूल करण्याची तुमची एक रणनीती आहे की संदेश पारकर हे जनतेतलं सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे आणि लोकांनी त्या नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि उद्याचा आमदार संदेश पारकर नसून ही सर्वसामान्य जनता ही आमदार आहे आणि म्हणून आपला पराभव निश्चित आहे. हे झाल्यानंतर विकासावर न बोलता, इतर विषयावर न बोलता संदेश पारकरांच्या या विषयांवर म्हणजे वेगळ्या विषयावर बोलणं करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. पण माझी ही जनता त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या अपप्रचाराला बळी पडणार नाही. त्यांचा विश्वास संदेश पारकरांवर आहे आणि संदेश पारकरांचा जो जो काही कारभार आहे किंवा जी माझी राजकीय जडणघडण आहे ही सगळ्या या जिल्ह्यातल्या जनतेला, या मतदारांना ज्ञात आहे आणि हे सगळ्या जनता माझी त्या ठिकाणी या सगळ्या माझ्या जडणघडणीची साक्षीदार आहे. ही आहे, मी तुम्हाला दाखवतो. मी नाही तर पत्रकार परिषद घेतली नसती, मी पत्रकार परिषदच घेतली नसती. गणिक गणिक कोणी
आव्हान तुम्हाला वाटतं किंवा पारकरांचं किती आव्हान आहे असं तुम्हाला?
2 मिनिट
किती मोठं आव्हान तुम्हाला वाटतं किंवा पारकरांचं किती आव्हान आहे?
संदेश पारकर हे माजी राणे समर्थक आहे. त्यांची भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची तारीखही ठरली होती.
आधी आवाज ऐकू दे, मग कॅसेट आहे.
त्यांचे 2-2.5 महिन्याच्या अगोदर त्यांच्या एक बँक लोनची अडचण पण आम्ही दूर केली होती.
आवाज नाही
म्हणून विरोधक किंवा प्रतिस्पर्धी उमेदवार हा आमचा मित्रच आहे आणि ह्याची जाणीव 23 तारखेच्या नंतर उद्धवजींना आणि उबाठावाल्यांना निश्चित पद्धतीने होईल. म्हणून मैत्री पूर्ण करत पण नाहीये, मित्राबरोबर हे आम्ही 8 दिवस आम्ही अतिशय खेळीमेळीने हे विषय घालवतो आहे. आता तुम्हाला सगळ्या अंतर्गत गोष्टी सांगू शकत नाही, पण ठीक आहे, दिवसभराचा आढावा मला मिळतोय.
पत्रकारांकडे तुमच्याकडे माहिती अपुरी आहे.
समर्थक आहे. त्यांची भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची तारीखही ठरली होती. त्यांचे 2-2.5 महिन्याच्या अगोदर त्यांच्या एक बँक लोनची अडचण पण आम्ही दूर केली होती. म्हणून विरोधक किंवा प्रतिस्पर्धी उमेदवार हा आमचा मित्रच आहे आणि ह्याची जाणीव 23 तारखेच्या नंतर उद्धवजींना आणि उबाठावाल्यांना निश्चित पद्धतीने होईल. मैत्री पूर्ण करत पण नाहीये, मित्राबरोबर हे आम्ही 8 दिवस आम्ही अतिशय खेळीमेळीने हे विषय घालवतोय. आता तुम्हाला सगळ्या अंतर्गत गोष्टी सांगू शकत नाही, पण ठीक आहे, दिवसभराचा आढावा मला मिळतोय.
भावेसाहेब यांचं पत्रकार परिषद आहे एका चॅनलला त्यांनी, म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतली.
बरोबर आहे. त्यांना वाटतं की त्यांनी ना नवाज खानीने जाहीर पत्रकार परिषद घेतलेली, त्यांनी ऐका तरी, त्यांनी असं म्हटलंय की 15 तारीखपर्यंत तुम्ही जर त्याचे पुरावे नाही दिला तर आपण देणार.
नाही नाही नाही, पण नाही, कोण काय बोललं त्याच्यावर तुम्हाला 15 तारीख काय देणार आहेत ना, तुम्ही थांबा ना, 15 तारीखची वाट बघा. माझ्या त्याच्याशी काही संबंध नाही. ज्यांनी तुमच्याशी काय बोललंय ते तुम्हाला 15 तारीख काय उत्तर देतील ते तुम्ही बघा. पण माझ्यावर जेव्हा नितेश राणेंनी आरोप केला त्यावेळी माझं कर्तव्य आहे मला जनतेला सांगणं, म्हणून मी तुम्हाला बोलवलं. ज्याचा म्हणजे ज्या ज्या उमेदवाराला विचारातच घ्यायचं नाही आहे त्याच्याबरोबर मी काय बोल की त्यांनी म्हणजे मी बोललो तर ते बघा, त्याच्यावर काय बोलायचं नाही. मला नितेश राणे यांच्यावर ते आमदार आहेत 10 वर्ष आणि त्यांच्यावर माझी लढाई आहे आणि त्यांनी बोललं म्हटलं तर त्याच्यावर माझं बोलणं, म्हणजे त्यांनी मुद्दे काय सांगितले, पहिला मुद्दा काय सांगितला की ते भाजपच्या संपर्कात आहेत. हो, मी मूळ भाजपमध्येच होतो, राणे नंतर गेले भाजपमध्ये, कोण संपल्यानंतर, जनाधार संपल्यानंतर गेले, मी भाजपमध्येच होतो. जेव्हा राणेंना प्रवेश दिला जाणार हे सांगितलं गेलं, यशोधरा हॉटेलमध्ये या जिल्ह्याच्या कार्यकारिणीची बैठक झाली भारतीय जनता पार्टीच्या, त्या कार्यकारिणीमध्ये आमच्याकडे निर्णय आला तेव्हा आम्ही स्पष्टपणाने मी तिथे उठलो त्या सभागृहातनं, मी निषेध केला, मला हे मान्य नाही आणि मी भारतीय जनता पार्टी तेव्हा सोडली. मी या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्येच काम करत होतो. ज्यावेळी त्यांनी राणेंना प्रवेश करणार, राणे ही फॅमिली पक्षामध्ये भाजपमध्ये येणार हे जेव्हा सांगितलं तेव्हा खुला विरोध, जाहीर विरोध मी त्या ठिकाणी केला आणि तिथंच त्या ठिकाणी जर राणेला तुम्ही पक्षामध्ये गेत असाल तर भाजपमध्ये मी त्या ठिकाणी राहणार नाही ही भूमिका घेतली. माझं भाजपच्या फडणवीस साहेबांबरोबर, भाजपच्या रवी चव्हाणांबरोबर, इतर नेत्यांशी माझं कोणतंही वाकडेपण नाही आणि त्यामुळे भाजपमध्ये प्रवेश करण्याचा संबंधही नाही आणि संपर्काचाही संबंध नाही. कारण जोपर्यंत हे राणे या पक्षामध्ये आहेत त्याचवेळी मी भारतीय जनता पार्टीमधनं फारकत त्या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला परत उजळणी करू, त्यांनी दुसरं सांगितलं की संदेश पारकरांचं कर्ज होतं 2-2.5 महिन्यापूर्वी, ते मी भरलं 1 कोटी 30 लाख रुपये. तर त्याच्यामध्ये माझं तुम्हाला सांगणं आहे, तुम्हाला पत्रकाराच्यामध्ये, त्यांनी 1 कोटी 30 लाख रुपये मला कुठच्या बँकच्या अकाउंटमधनं माझ्या खात्यामध्ये दिले किंवा मला दिले हे त्यांनी सांगावं. परत मी तुम्हाला सांगतो, मी कुठल्याही बँकेचं तिथं कर्ज नव्हतो. बँक माझा व्यवसाय जो आहे का क्रशरचा, हा माझ्या पत्नीच्या नावावर आहे, समृद्धी संदेश पारकर, क्रशर व्यवसायाचा विषय आहे. त्यावेळी मी सारस्वत बँकेचं लोन घेतलं होतं. सगळेच लोन घेतात, तुमचं पण तुम्ही कुठेतरी गाडी घेतली असेल, मोटरसायकल घेतली असेल, कुठेतरी काहीतरी तुम्ही घेतलं असेल, तुम्ही घेतलं ना कर्ज, माझे व्यवहार आहेत ना ते, जे काय माझे व्यवहार आहेत त्याचं ॲफिडेविट मी केलं आहे सरकारकडे. माझी संपत्ती काय, मी कर्ज किती, माझी मुलं किती, माझी जमिनी किती, माझी काय, माझ्याकडे असलेलं सोनं किती, याचं सगळं ॲफिडेविट मी सरकारला दिलेलं आहे.
त्यामुळे जर हे सांगत असतील मला पैसे दिले म्हणून, तर त्यांनी त्याच्यामध्ये तुम्हाला जसं पत्रकार परिषदेत सांगितलं आहे, केसरकरांबरोबर ते बोलतायत, केसरकर पत्रकारांबरोबर, त्यांनी स्टेटमेंट द्यावं. बँक स्टेटमेंट नितेश राणेच्या अकाउंटवरनं संदेश पारकरच्या अकाउंटवर 1 कोटी 30 लाख रुपये गेलं, हे बँक स्टेटमेंट द्यावं. मी उद्या माझा रिझाईन करतो, लढाई सोडतो, मी उद्या निवडणूक सोडतो. काहीतरी खोटं नोटं बोलायचं. निवडणुकीचा हिंमत असेल तर तुम्ही दहशतवादावर बोला, तुम्ही दारू वाटपावर बोला, तुम्ही पैसे वाटपावर बोला, तुमच्या धमक्यांवर बोला, दहशतीवर बोला, विकासावर बोला. ते तुम्ही बोलत नाही. तुमच्या विरोधामध्ये एक सर्वसामान्यांचं नेतृत्व तितक्याच ताकदीनं आज उभं राहिलं आहे आणि जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, पूर्वी ही निवडणूक राणेंचे मुठभर लोक जे गावागावामध्ये ज्यांना प्रतिष्ठान आहे, जे मुठभर लोक दलालांच्या हातामध्ये निवडणूक होती. आता ही निवडणूक दलालाच्या हातामध्ये नाही, ही निवडणूक जनतेच्या हातामध्ये आहे. किती दलाल जरी त्या ठिकाणी पैसे वाटत फिरले, दहशत करत फिरले, तर ही जनता, मतदार हे यांना जुमानणार नाही, कारण लोकांनी निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली आणि सर्वसामान्यांना माहिती आहे, वाटतंय की संदेश पारकरच या मतदारसंघाचा आमदार व्हायला हवा. ही आम जनतेची इच्छा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आता काही चालणार नाही. त्यामुळे पराभव हा नितेश राणेंचा निश्चित आहे. तो किती मतांनी होणार एवढीच फक्त 23 तारीखचा निकाल आहे, त्या दिवशी कळणार आहे. उद्धव साहेब हे एक भगव्या विचारांचं वादळ आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांच्या सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि त्यांचं विचार किंवा त्यांचं जे सभांमधलं असलेलं मार्गदर्शन आहे, हे मार्गदर्शन शिवसैनिकांना, या महाराष्ट्रातल्या जनतेला हे त्या ठिकाणी एक आश्वासन, एक या राज्याचं कुटुंब प्रमुख म्हणून आदरणीय उद्धव साहेबांकडे जनता पाहते, शिवसैनिक पाहतात. आणि एकदा तो विचार प्रत्येक मतदारसंघामध्ये सभांच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर जे काही सगळं एक वादळ, भगवं वादळ या संपूर्ण मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये निर्माण होईल. गवताला सुद्धा भाले फुटतील इतकी ताकद माझ्या शिवसेना प्रमुख उद्धव साहेबांच्या विचारामध्ये आहे. आणि म्हणून आज आम्ही त्यांचं, आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांची जी लढाई आहे, ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये ते लढतायत, एक स्वाभिमानी विचार घेऊन, आणि त्या लढाईला जनतेचा प्रतिसाद तितक्याच ताकदीनं मिळतोय. आणि म्हणून हे नेतृत्व महाराष्ट्राच्या जनतेला हवं आहे. आज जे विरोधक टीका करतायत किंवा जे लोक आहेत हे आपापल्या बंगल्यापुरते मर्यादित आहेत.
हे आमचे राणे जे आहेत हे ओम गणेश पुरते मर्यादित आहेत. मला सांगा, महाराष्ट्रातल्या विधानसभेचा निम्मा प्रचार संपत आला तरी राणेंना कोणी कुठल्या सभेला बोलवलं तर तुम्हाला आठवतं का? महाराष्ट्रामध्ये कोणी यांना सभेला बोलवत नाही. ही यांची आजची राजकारणातली क्षमता आहे. त्यामुळे यांनी उगाच उद्धव साहेबांबरोबर त्या ठिकाणी बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नये. उद्धव साहेब हे महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते आहेत. तुम्ही पुत्रप्रेमाने, जसं महाभारतामध्ये धृतराष्ट्र आंधळा झाला होता पुत्रप्रेमाने, आणि ही जी काही दोन मुलांची जी बंधू जे होते अहंकारी उर्मी उर्मट, हे जे काही दुर्योधन आणि दुःशासन, हे जी काही बंधूची जोडी आहे ही सुद्धा जोडी या सध्याच्या कलियुगामध्ये, या महाभारतामध्ये या जिल्ह्यातल्या जनतेला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि म्हणून याचा निकाल, याला जनता कंटाळलेली आहे, याचा निकाल येणाऱ्या 23 तारीखला या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं या लोकांना, या सगळ्या राणे भाजपला, राणे समर्थकांना लोक त्या ठिकाणी हद्दपार करतील आणि एक वेगळा निकाल या 23 तारीखला एक राजकीय इतिहास या ठिकाणी घडेल, परिवर्तन घडेल आणि मोठ्या मताधिक्याने संदेश पारकर असतील, वैभव नाईक असतील, राजन तेली असतील, हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जनतेच्या आशीर्वादावर, जनतेच्या विश्वासावर, प्रेमावर आणि पाठबळावर नक्कीच त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जातील.
उद्धव ठाकरेंची सभा ज्या ठिकाणी होणार त्या.
खरं तर मी काल दोन नेत्यांच्या, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भाषणं ऐकली. त्याच्यामध्ये एक आहे देवेंद्रजी फडणवीस, जे येत आहेत 16 तारखेला. कुठल्या मनाने येतात मला माहीत नाही, त्यांच्या मनात काय आहे. पण जेव्हा ते विशाल परबांबरोबर बोलत होते तेव्हा एक व्हायरल झालेली क्लिप आपल्याकडे आहे. त्यावेळी त्यांनी सांगितलं की ही निवडणूक संपू दे, मग मी नारायण राणे आणि त्यांच्या घराणेशाहीचा बंदोबस्त करतो. हे त्यांनी स्वतः ते बोलले. पाहिजे तर ती क्लिप तुम्हाला आता मी दाखवू शकतो, कदाचित तुमच्याकडे आहे. त्याच्यानंतर काल विनोद तावडे साहेब आले होते माझ्या जिल्ह्यामध्ये, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाहेरचा पालकमंत्री आता नको, जिल्ह्यातला पालकमंत्री हवा, म्हणजे रवी चव्हाण हे पालकमंत्री नको असं त्यांनी आपल्या भाषणातनं सांगितलेलं आहे. म्हणजे खरं तर म्हणजे रवी चव्हाण पालकमंत्री हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, पण ते पालकमंत्री नको, भविष्यामध्ये नितेश राणे पालकमंत्री. म्हणजे नेमकं यांच्या मनामध्ये काय आहे, तावडे साहेबांच्या मनामध्ये काय आहे रवी चव्हाण यांच्या बाबतीत आणि फडणवीसांच्या मनामध्ये राणेंच्या बाबतीत काय आहे, हे त्या ठिकाणी जनतेच्या समोर उघड झालेलं आहे. आणि म्हणून जे काही येणार आहे हा ते त्यांचा एक प्रोटोकॉल असेल किंवा एक आपलं यावं, मनात इच्छा नसताना सुद्धा त्यांच्या सभाना किंवा त्या ठिकाणी यावं प्रचाराला, ही भूमिका कदाचित त्यांची असेल, कारण त्यांच्या भूमिका जाहीर झालेल्या आहेत. काल रवी चव्हाणांच्या बाबतीत विनोद तावडेंनी सांगितलं की बाहेरचा पालकमंत्री नको, हे त्यांनी सांगितलं.
आणि त्या दिवशी विशाल परबांबरोबर बोलताना फडणवीस साहेबांनी सांगितलं की राणेंचा बंदोबस्त मी 23 तारीखची निवडणूक होऊ दे, मी करतो. त्यामुळे त्यांच्या मनात काय आणि त्यांना दाखवण्याचा काय प्रकार, म्हणजे खायचं दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, हा प्रकार या ठिकाणी भाजपमध्ये सुरू आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळातच जे काही महाराष्ट्रामधलं राजकारण आहे ते येणाऱ्या काळातच त्या ठिकाणी कळेल.